खडी का
पाण्याला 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 गवळण गवळण.
बाय बाय रुनो जुनो रुनो जुनो माझ्या पायदना. काय मटकी दिसायली भाई, खतरनाक. असं पाहूनच नाही का त्याला उपवास वाटायला मला. गुड मॉर्निंग भाई मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात भाई. खाने को क्या बना रे भाई? अरे हा मटकी सोबत काय काय अजून? मटकी सोबत मटकी सोबत काय काय रे?
तुम्हीच तर म्हटले.
मी का म्हणलं मटकीचं नाव तरी घेतलं का मी? मटकीचं नाव तरी घेतलं का हो भाई? खोटं बोला अरे भाई, पण एवढं काय म्हणते त्या विसरलो. ए मम्मी, मी मटकीचं नाव तरी घेतलं का हो?
हा.
नका टाकाय का आता नको टाकू. सत्कार काल सत्कार मग घालच का का टाकायचं?
तुला कामाला हा टाकता नाही आम्हाला. तुका भार भारूड केला तुला तुला सत्कार.
अरे
वेडी वेडी झाली बाय, वेडी झाली वेडी.
स्वस्तिकचे मला हे आले भारूड पोरकर परिवारतर्फे एकशे एक रुपये म्हणे भारूड.
हा. अरे बापरे, धन्यवाद मला, धन्यवाद, thank you.
मम्मी माझ्या मम्मीकडून पाच हजार आहेत दिले, माझ्या बायकोकडून दिले मला तीन हजार तीन हजार एक रुपये, पप्पाकडून अंकलना दिले, पप्पाकडून प्रॉपर्टी.
हा, पाचशे रुपये अंकलने दिले, पप्पा दिले तर.
तर जाऊ द्या बाय फ्रेंड. पण आता अजून पण बघू तर आता काहीतरी असेल तर आज तिकडं जातो आता तिकडे बी सगळे तिकडे बोलवायला बाई मंदिरात. नाही आज जास्त डिमांड आली आज आपल्याला. <laughs> हो मम्मी, जास्त डिमांड आली बाई, पण मी जातच नाही तिकडे, नाही जा लागते रे. आमच्याच कॉलनीतला सप्ताह आहे ना, त्यामुळे कसं एखाद्या चक्कर मारायची काय होते. जाऊ दे मग आता असं बी काही काम तर नाही भाई तिथे जाऊन बसायचं भाई.
अरे जसा भागवत असं दहा मिनिटं यायचं, हरिपाठ असलं तेव्हा यायचं, जरा दोन मिनिटं जसं ऐकायचं, थोडंसं पाहायचं, नाचायचं मस्त हरिपाठ असून.
अरे तेवढंच बसू शकत नाही भाई आपण, अर्धा एक घंटा साहजिक आहे भाई.
हो, तर मग दिवसभर नको बस, दहा मिनिटं तर बस, फक्त येऊन व्हिडिओ काढून जायचं.
नाही मग दुसरीकडे त्या पुराणं बोलावं तिकडं जायचं आहे.
मला आज भजन माहिती माझ्या त्या व्हिडिओ मोबाईल मध्ये.
माझ्या व्हिडिओमध्ये नाही भजनं भिजणं येत नाही चांगले, तुम्ही आवाज काढत नाही काय नाही, नुसतंच मोठ्या मोठ्या वाटत भजनात नावाखाली. ठीक आहे, भजन का त्याला तुम्ही काय तिला
नाही काय मग एक अजून एक छान म्हणते का?
छान म्हणलं एकदम मस्त.
कोण?
असं
हं, घे.
अरे मी
तुम्ही मोबाईल ऐकाल ते दुपार संध्याकाळ सकाळी
छान म्हणलं हे तर खोटं आहे भाई. तो
सकाळचं आला तू झोपलो होतास काय झोपत?
सकाळ आज काय
तुम्ही झोपता साठी काय वाजणार तुम्हाला?
दादा बघू गेलो तर दाखवतो भाई, मम्मीचं दाखवतो भाई. ते बेसुरामध्ये म्हणतात बाई, स्वर सुरामध्ये म्हणतात भाई, बेसूर नाही सुरामध्ये म्हणतात भाई. खूप भारी म्हणते माझी मम्मी.
चालेल, चाल धुणं काढ. घे मग आणून दे.
शेती करायची की नाही?
तू बघितलं का? चल कर कर काय कर कर बाई.
कुठे करायची की नाही?
किती बी काही जरी केलं तरी बाई मला मम्मीसाठी कपडे न्यायच लागते बाई वरी स्लॅबवर.
चांगलं नाही.
का बाई मला लोक बाई बाहेर वा वा करायले ना भाई, मम्मी मला कपडे नाही म्हणायले भाई वरती. काय बाई भाई भाई यार शेट अन्याय एक एका प्रकारे अन्याय ते होतेच बाई घरी, हो की नाही मम्मी?
आणि मोठं तर होय नाही.
जाऊ दे, चल बाई जातो ते थकलो आता दाखवतो भाई. आलो स्लॅब वरती ब्रो. मग तू मंदिरात नाही गेली अजून मम्मी? बाई मम्मी माझी कपडे वाळू पाहिले बाई. मला स्वस्तिकनं पैसे पाठवले, मला लईच मस्त वाटायला बाबी.
स्वस्तिक तुला दवा दिली पन्नास रुपये आठवते का तुला?
हो तेव्हा डान्स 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 केला तेव्हा ना, हो तेव्हा बी दिलं तेव्हा स्वस्तिक म्हणजे स्वस्तिक नाही रे, स्वस्तिक पोहरकर परिवारातर्फे म्हणजे स्वस्तिक.
आपलं ते हा, हा, तेव्हा दिलते ना.
अहो ते स्वस्तिक मजा करायलो मी ब्रो. आणि आणि भाई तुम्ही पण भाई मला फोनपे स्कॅन करू शकता भाई.
राजी
काय मजा करता भाई, काय विषय नाही भाई. काय तरी सांगायचं होतं रे भाई, काय मग मी काहीतरी सांगायचं होतं विसरलो यार मी. आज याददाश्त मी भाई आता कमजोर व्हायली भाई दिवसेंदिवस, कारण की दुसऱ्या नवीन नवीन गोष्टी भाई मी आता नाही का पाठांतर करायलो भाई, त्यामुळे कशा जुन्या गोष्टी जुन्या गोष्टी ते विसरायलाच बरं आहे, नाहीतर अबे लईच भारी असं वाटायला भाई, खतरनाक भाई, खतरनाक भाई. कारण की भाई आपलं कसं चांगलंच होणार आहे सगळं भाई, कारण की भाई आपण कधी भाई कोणाचं वाईटच नाही केलं, हो की नाही? कधी आपल्यापाशी नसताना म्हणजे माझ्याकडे काय नसताना पण मी लोकांना देण्याचा विचार केला म्हणजे माझं काय वाईट होणार भाई. डायलॉग भाई, डायलॉग किती मस्त मारला हो मी.
चालू यायला.
डायलॉग भाई, डायलॉग मार डायलॉग मारायला शिकलो भाई, माहिती आहे काय? तुला जाऊ खाली भाई, जाऊ दे. आम्ही आलो भाई मित्रांनो, कपडे वाळू घालून भाई. तू काय केलं बघू दे, बघू दे, केली जरा बघू तर दे.
मटकी मटकी केली ना.
बाप काय मटकी दिसायली भाई, खतरनाक. असं पाहूनच नाही का तुला उपवास वाटायला मला. <laughs> ते बी निरंकार भाई. ते स्वयंपाक भारी करते भाई, मजाक नाही भाई. डायटिंग करायची काही गरज नाही मला भाई. <laughs> हा मग मी मटकी तर बाय का भारी केली इकडे भाई, असं बघूनच उपवास वाटते माहिती आहे का.
तुला बाहेर कसं रागीत भाषेची माहिती <laughs> त्या व्हिडिओ मध्ये पण दिसायची.
अति आला लाग काय असं ते ज्याला येतो राग ते नको
येत नाही.
मला, ते मन माहित नाही ना तुला. येते का मन?
गॅस कमी कर.
तू येते का मन बरं मग?
राजा गॅस कमी चल.
ते ती नाही काय तरी असते ते, तुम्ही कमेंट करा भाई तुम्हाला माहित असेल तर.
चल हा आणते बा, नाही लवकर आपलं आपलं आणखी पात्र असू दे.
घे मटकी काय आता. हो किटके कुटके खाऊत आपण, जाऊ दे ते मटकी.
आणखी पात्र.
अरे मम्मी आता पाहू तर दे, पाहू तर दे.
केला तशीच म्हणणार आहे, मला माहित आहे.
उपवास आज वार कोणता आहे मम्मी?
सोमवार. तुम्ही आज मंदिरात जातो म्हटलं,
जय महा महा महादेवा.
गेलता का म्हणजे घरी?
महादेवाचा उपवास हात लागते आज मला, उपवास हात लागते आज महादेवाचा.
जातो म्हटलं की
हो, असं स्वयंपाक केल्यावर तो उपवास जायची अजून इच्छा होते.
पाणी जेवण खायला
जाऊ दे भाई, खातो.
सकाळी सायकल बघा.
उगीच असं चांगलं वाटत नाही भाई, उगीच केलं जेवायला माझ्यासाठी खायचं, उगीच असं अपमान नाही वाटत मला माहिती आहे का.
ते काय
खायचं कसं तरी काय जाऊ दे.
मायो पाणी जास्त समोर करून टाकलं कोण टाकलं की
हे बघा मित्रांनो, कुटके बघा भाई,
पाणी कमी टाकायचं ना.
पाणी आधीच पाणी.
कुटके आहे की बेसन आहे काही कळण झालं भाई.
तूच सांग बाय, कुटके वाटते का बेसन वाटते ते?
डब्यात कोणते आता
अरे बेसनच केलं की होई ना.
लागते आपण म्हणजे पतली
अरे बापरे, पतले पाहिजे पण ते बेसन म्हणलं का मी तुला पतलं पाहिजे, कुटके म्हणलं तू बेसन केलं पाहिजे. देह विठ्ठल
आहे की नाही?
देह विठ्ठल विठ्ठल जा.
ओके, बरोबर काय बरोबर पाहिजे.
kirtan असं असते ना, मी दोन ओळी चांगल्या म्हणायच्या, मग असं विठ्ठल विठ्ठल जा.
काल तुला ऐकायचं त्या गोष्ट काय काल दोन दोन मिनिटं विठ्ठल किती मस्त पटपट.
मी होतो ना बाहेर होतो ना, मग मी बाहेर. अरे ब्रो बाहेर तर होतो बसून मी मी ते हापचेटी घातली त्यामुळे बाहेर बसून होतो.
खाऊन
मला वाटलं जाऊ द्या, वाटलं हापचेटीमुळे बाहेर आलो माहिती आहे का आता मी.
जसं ऐकायचं ज्ञान नसतं.
अरे भाई मी सगळ्यात समोर जाऊन बसलो ना, माहिती आहे का तुला?
बसला होता आणतो वापस कोणाला वाचून ते कोण काय पाहणार तुला काय पिशा माणसानं.
ते हापचेटीमुळे आलो वापस, मलाच खराब वाटलं. जान मला नाही आवडलं भाई, मी बाहेर येऊन बसलो. मी कुठे आलो घरी, बाहेर येऊन बसलो ना मी.
अरे बरोबर कसं बोलते समजते मला.
कुंकू निघली की नाही बाजू, मला असं लाल लाल वाटायला. झालं मस्त जेवण झालं, मस्त नाही पण जेवण झालं बा कसं तरी. पण मला नाही का एक प्रश्न पडला मम्मी, मी नाही का भाई काल भारूड केलं, ठीक आहे, मस्त झालं. म्हणजे मला नेमकं नाही का ब्रो माहीत नव्हतं, म्हणजे म्हणजे भारूड नेमकं असते का, म्हणजे मी कसं मला माझ्या लोकांना सांगितलं, पण भारूडचा अर्थ नेमकं काय होते मला हेच माहीत नाही.
भारूड म्हणजे लोक भटकते की नाही बाहेर इकडे तिकडे, त्या मनाला आपलं मन भटकते की नाही बाहेर जरासं,
तो माहित आहे का? हां हां, त्याचा काय संबंध
त्या आपल्या मनातून निघून जात. समजा आपण असं ऐकलं जास्त थोडंसं जसं दोन शब्द दुसरी कोणाचे. एकनाथ महाराजांनी सांगितलं,
काय?
एकनाथ महाराज भारूड आहे, एकनाथ महाराजांनी भारूड केलं आहे ते.
हो का?
हम्म
म्हणजे काय तरी अजून तरी पण व्यवस्थित माहीत नाही.
सांगतो मी नंतर.
नंतर नंतर सायंकाळपर्यंत सांग, ठीक आहे मम्मी?
हम्म. हम्म.
मी पण थोडंसं माहिती काढतो तर माऊली आली तर माऊलीला विचारतो.
हे काय इथंच नव्हतं का ते?
नाही नाही, आम्ही आत्ता मी म्हणलं मी भारूड केलं की नाही काल, पण नेमकं भारूड म्हणजे काय तेच माहीत नव्हतं मला.
हा, हा.
<laughs> आईला विचारलं भारूड म्हणजे काय असते बा नेमकं.
नाथ महाराजांनी केले. लोक असे यायचे नाही ना, तर नाथ महाराजांनी हे भारूड केलेत.
हां हां, म्हणजे लोकांना असं आवडत नव्हतं आहे ना भजन गिजन.
हा, भजन पूजन जाऊ दे तिकडे हे असं. मग नाथ महाराजांना लगे भारुडाची तयारी केली.
हम्म. म्हणजे असं वेगळ्या.
नाथाच्या हो वेगळे वेगळे नाथाच्या घरची उलट तिकडून पाण्याला कशी लागली तान.
हां हां हां, ते होतं का?
हा, वळण तिथं आता काय काय म्हणत नाथ महाराज मग येता हे साडी गिडी नेसून हे असे भारूड तयार केले, मग लोक बसत.
हां हां हां, तसं आहे का ते? म्हणजे काहीतरी वेगळं वाटते म्हणून बसायचे लोक आहे की नाही? हां
हा असं.
पाय तुला म्हणलं ना
मग तसं मग
हां, तसं.
एकनाथ महाराजांनी तसंच केलं म्हणलं.
तसं तू हा तसं
हा मी ते सांगा.
हां ते.
मग तू आता ते वेगळं वेगळं आता किती लोक ते ते बी पोरं वाचू लागले.
हा
हो ना हो ना. हां.
लय मस्त केलं गेलं मग जामगल माहिती पोरं.
<laughs>
पाय
आता समजलं बाई. मी गेली बाई तिकडं हरिपाठासाठी, माऊली आराम करतो म्हणे. भारूड म्हणजे बाई त्याचा अर्थ समजला मला. म्हणजे बाई लोक कसं बाई असं भजन kirtan वगैरे असलं ना तर त्यांना ऐकू वाटत नाही ना. भारूड म्हणजे कसं आपण एखादं काहीतरी वेगळं हे घेतो, कॅरेक्टर वगैरे घेतो आणि करतो, त्याच्या माध्यमातून आपण सांगतो, म्हणजे वेगळ्या comedy पद्धतीमध्ये सांगतो, त्याला भारूड म्हणतात बाई.
येडी म्हणतात मला. मित्रांनो, आलो स्लॅबवरती भाई मी कपडे आणण्यासाठी भाई, कारण की मम्मी तिकडे गेली भाई, हरिपाठाला गेली मम्मी मंदिरात. बायको म्हणते कपडे आणा म्हणते. काय करावं, रिकामा हवा घरी बसून भाई. आता असेच कामं करावं लागते भाई. कपडे वाळू घालायचे, कपडे आणायचे. रिकाम असली की भाई काय म्हणता बी येत नाही भाई. आता काय मजबूर, एवढं मोठं काल भारूड केलं भाई, तरी बी असे कामं करायला लागेल, अन्याय व्हायला ते भाई. सपोर्ट करा भाई मला मित्रांनो. चल जाऊ दा भाई खाली. तिला आता म्हणतो चाय कर म्हणतो, चाय ब्रेड खातो भाई. भाई आमची शिबी आली, शिबी आली. तू माझं काल भारूड कोण नाही ऐकायला तेव्हा बाई आमची शिबीला. अरे पण तू बाल मॅड, माझा भारूड कशाला ना आधी काऊन नाही ऐकायसाठी? एवढ्या मेहनतीनं लिहिलं भाई मी यार, दोन दिवस घातले त्याच्यामध्ये, पण तू माझं भारूड नाही ऐकायला आली. मेहनतच समजतच नाही भाई आमच्या मांजरला. थांब एक मिनिट थांब, दूध सांडलं की भाई मी कल्ला करतो तुला मी. हा पी ब्रो, आता नेक्स्ट टाइम ऐकायला भारुडा येतो म्हणते भाई, पुढच्या वेळेस येतो म्हणते भारूड का ऐकायसाठी. आता मला ते तिच्यासाठी एखादं भारूड का लागते परत एखादं, तिला बी कळाली पाहिजे ना माझी मेहनत भोगी नाही ब्रो. बसले रे मम्मी. ब्लॉग बघायले रे भारू आणि मना जाना. तू डान्स कर असं असं कर, हात कर. नाही केलं नाही केलं आपण कुठं नेऊन दे, चल चल नेऊन दे, चल तुझं काम कर चल. हम नहीं करेंगे, हम नहीं झुकने वाले, झुकेगा नहीं साला. दोघं आहेत. इन एकच जागेला दोन माऊली आले, दोन आले महाराज. ते चहा पिला ते ना, चहा पिला तिकडे नाटकाला चहा नका मला म्हणतो,
नाही केला.
नको म्हणतो त्याने चहा तिकडे पिला म्हणतो. त्या एकदा विचारतो, नको म्हणा, तू पिऊन टाकते. डोस डोस तू डोस झुपकून माझ्यासाठी आम्ही आणतो. आता किती वाजले बाई? सात वाजले. तू स्वयंपाक नाही केला का? राजमुद्रा फाउंडेशन, राजमुद्रा फाउंडेशन बघ उद्या स्वयंपाक. सोयाबीनच्या भाजी केली यार शेठ. दुसरी कोणती केली ब्रो? दुसरी कोणती करणार आहे? ए ब्रो काय ऐसा करते का भाई तू? मेकअप करके पोट नहीं भरता भाई, खाने के लिए कुछ करना पड़ता. अच्छा अच्छा, फिर पोट भरता हो कि नहीं भाई?
पोट नाही, पेट म्हण.
हाँ पोट, हम हम मराठी वाले हैं भाई, हमको इंग्लिश भी आता, स्टमक भी बोल सकते हैं, लेकिन हम ऐसे ही बोलते.
आने के बाद करती क्या? अच्छा है, मेरे बेबी आने के बाद करेंगी भाई, मेरे को सब मालूम है भाई. आने के
मी नाही करणार आहो.
मी आणतो भाई, मी काहीतरी मीच करतो भाई. आपण आता इंडिपेंडेंट झालो भाई,
आता आवडाल की सोयाबीनची भाजी.
आपण इंडिपेंडेंट आलो, आपण काही खतरनाक करूत भाई. आपल्या पुरतं नाही करू, सगळ्यांपुरतं करू आपण. मटकी आहे सकाळची, पण ते सकाळची मटकी पाहून तर उपवास धरला होता मी वा भाई. <laughs> जाऊ जेवण करू छानपैकी. तुम्ही माझा ब्लॉग बघा भाई, कोणता भारूडचा बघा, नाही बघितला परत बघा, नाही सॉरी बघितला असेल तर परत बघा, नाही बघितलं तर नक्की बघा. आणि बघू संध्याकाळी, नाही तर काय वाटलं तर काही ठेवतो, नाही तर मग संपून टाकतो. ठीक आहे. मम्मी आली रे.
नाही रे तुमचं
खेळली का आता ते रुंजून रुंजून वाजे पाहिजे, खेळली का?
पाण्याला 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 निघाली गवळण, निघाली गवळण,
<laughs> बाय बाय. ए रुनो जुनो रुनो जुनो वाज पाहिजे ना, जुनो रुनो जुनो वाज पाहिजे ना, निघाली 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 निघाली
निघाली निघाली पाण्या गवळण, आता बाई निघाली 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 पाण्या गवळण, ताना गवळण,
निघाली निघाली पाणी गावलं ना, ए रुनो जुनो रुनो जुनो वाज पाहिजे ना, ए तू पण असेल जुनो रुनो जुनो वाज पाहिजे ना, निघाली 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 निघाली
वाजे पाहिजे ना, वाजे पाहिजे ना, निघाली पाण्या गवळण, निघाली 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 पाण्या गवळण, सासूबाई पाण्या गवळण.
पाणी गावलं ना, रुनो जुनो रुनो जुनो वाज पाहिजे ना, रुनो जुनो जुनो.
या तिकडे तुम्ही
तिकडे नको इनं तिकडलं
ब्लॉकमध्ये घेता ना कसला पाणी आहे तू ब्लॉकमध्ये घेतला असला कांदा चटणी कुठून थोडीशी
ब्लॉकमध्ये ब्लॉकमध्ये हे करतो म्हणे मी,
मी काहीच नाही म्हटलं.
बरं मी ते कांदा चटणी कुठं बात मी तुझी मी कुठं बात मी दिवा दिवा लावतो.
करतो म्हणे, हे आल्यावर माझ्या नवऱ्यासाठी करतो म्हणे, माझी मम्मी करते. चल मग काय मग आता मला कशाला दिली पातच पातच
बसा जेवायला.
कांदा कुठं बसायला चालते
नाही नाही ना नाही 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 नाही
आले महाराज ते
आला मग. आले महाराज.
हे काय म्हणे माहिती आहे का? तू बघितलं आला म्हणे आहे की लेक्चर भाई, मा एम एस सी केमिस्ट्री म्हणते भाई.
हिचं लेक्चर बाय आहे त्या लेक्चर लोकांचं काम कसं असते, लेक्चर लोकांचं काम कसं असते बा.
जाय तिकडं तिकडं जाय, ते ते कडी कडीतलं काय म्हणतात ते.
ते अडाणीच पुरती मला तुझे लेक्चर नको.
हो ना, हे आला ते गेला ते, हे भाई इथं असंच ठेवलं भाई सगळं. पाय
काय ठेवलं?
काय होत नाही कर ते कांदाच
अरे रे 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 रे
तुम्हीच म्हटलं ते संपते संपते, म्हणून मी गेलो गडबडी गडबड.
नाही नाही
काय हे म्हणलं मी, हे धिंगाणा ते नाही धिंगाणा म्हणलं मी.
नाही नाही करतो राहू दे. काय होत नाही, फोडून सगळं चांगलं ते महत्वाचं आहे, हे महत्वाचं नाही.
जिंगली म्हणे.
ते सोबत येत नाही, ते सोबत येते, हे काय सोबत येणार नाही, बनणार आहे तशी याला आवडत नाही आपलं लक्ष नाही बाबा.
हे कामासोबत येत नसते, कामस्थ असते सर्वश्रेष्ठ.
नाही नाही, वेळेला महत्व द्या ना, कामाला काय महत्व आहे?
आ काय संबंध वेळेचा, काय संबंध?
कामाला काय महत्व आहे? वेळेला महत्व. हरिपाठ निघून गेला हे तर आता आता घासता की भांडे.
तू तर होते ना तिथं.
आणि आम्हाला व्हिडिओ करायचं होता आम्हाला.
अरे काम करून करावं लागते सर्व,
चढू की नाही हरिपाठ?
काम करून करणं असते माहित आहे का मम्मी, काम सोडून नाही.
अरे बाबा संसार करून परमार्थ करा, कसा करा, तिथे वेळ निघून गेला मग काय फायदा आहे?
हा हे असं ठेवून असं ठेवून ते किती हे होईल मग.
हरिपाठ निघून काय होत नाही आमचा बरोबर म्हणजे काय म्हणणार
मित्रांनो, आता जेवण करता. मम्मीचं तुम्ही बस बघितलं असेल बाई, किती मस्त मम्मीने केलं आहे की नाही डान्स मम्मीचा. रुनू जुनू रुनू जुनू वाज पाहिजे ना. तर आता जेवण करतो छानपैकी मस्त भाई. अरे मित्रांनो, चला जेवण करतो आता छानपैकी. तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू पण माहिती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मग.
चटणी करायची की नाही?
नाही तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मग. चल पहिले मी चटणी करतो, चल.
हो, चला.
मन.
तुम्हाला अशी पण करायचीच आहे.
मन तसे.
Like, share, subscribe.
इकडे पाहून मग लाईक करा म्हण, शेअर करा म्हण, सबस्क्राईब करा असं म्हण. हा म्हण, चल म्हण आता घेतो मोबाईल.
काय करू?
सांगितलं ना काय करू नाही, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं म्हण, चल.
Like, share, subscribe.
नसं नाही रे, लाईक करा, शेअर करा.
आता मी कांदा चिरायलो ना.
हा थांब एक मिनिट, हा थांब, हा आता म्हण चल.
काय म्हणू?
बापरे, एम एस सी केमिस्ट्री बापा, एम एस सी केमिस्ट्री काय म्हणू, दहा वेळा विचारली काय म्हणू काय म्हणू. राहू दे, नको म्हणून राहू दे, काय करत नाही तुझ्यावाली. हा आता म्हण चल.
<laughs> काय मग आताच तर म्हटलं.
आता मग आता टाकतो हे वाला तुझं. आता म्हणचं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणचं.
तिखट लागायला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वा वा.
मम्मी तू पण म्हण चल. मॉम म्हण ना मॉम.
काय, आमचा व्हिडिओ दररोज पाहत राहा आणि आम्हाला मदत करत राहा.
तू ऐकून नाही आली तू. आता म्हण.
आमचा ब्लॉग दररोज पाहत जा आणि आम्हाला दररोज रोज मदत करत जा.
हम्म
आम्हाला चुकलं चुकलं सपादूनच जा.
<laughs> सपातो चुकगुल मॉब, चुकगुल मॉब.
हा, चुकूल माफ, क्षमा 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 आता.
क्षमा शक चुकबुल क्षमा चुकबुल. तुझी क्षमा नाही, माझी क्षमा माझी. तू चुकीला माफी नाही. बाय चला मित्रा, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाई जय महाराष्ट्र.